आता यापुढं आपण वळूयात की अभियांत्रिकी महाविद्यालयाकडे. तर तुम्ही अभियांत्रिकी महाविद्यालयाबद्दल अजून काय माहिती द्याल की जेणेकरून 12वी पासआउट विद्यार्थ्यांना अभियांत्रिकीकडे आणि ह्या महाविद्यालयाकडे खेचल्या जाईल?
बरोबर आहे. सर्व पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असणारा प्रश्न तुम्ही मला विचारला आहे.
हो, अगदीच.
याचं उत्तर मी थोडंसं विस्तृतपणे द्यावं अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच सर. नाही, नक्कीच.
मी सुरुवात अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेनं जे श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय, नेप्ती, अहिल्यानगर या ठिकाणी 2011 साली सुरू केलं. संस्थेचा उद्देश अतिशय प्रामाणिक, अतिशय सुज्ञ विचार घेऊन संस्थेने पुढाकार घेऊन हे महाविद्यालय त्यावेळेस स्थापन केलं 2011 साली. तर त्याच्या अगोदर अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेची स्थापना साधारणतः 1918 साली, ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरचे आपल्या वडिलांच्या समाधीचं दर्शनासाठी अहिल्यानगर या ठिकाणी आले. आता त्याच्या अगोदरचा इतिहास असा आहे की चौथे छत्रपती शिवाजी महाराज हे इंग्रजांच्या कैदेत असताना त्यांचं आकस्मिक निधन झालं. अर्थातच त्याचा इतिहास आपणा सर्वांना अहमदनगर किंवा अहिल्यानगर या ठिकाणी असणाऱ्या सर्वच श्रोत्यांना असेलही, त्या इतिहासात मी जाणार नाही. परंतु इंग्रजांच्या कैदेत असताना छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांचं त्या इंग्रज अधिकाऱ्याशी भांडण झालं. त्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या मारहाणीमध्ये चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू झाला आणि ज्या ठिकाणी त्यांची समाधी घेण्यात आली ते ठिकाण म्हणजे आत्ताचं जे लाल टाकी रोड, अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेची जी काही भव्य वास्तू या ठिकाणी उभी आहे त्याच्या अगदी समोरच त्यांची महाराजांची समाधी आहे. आणि त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी 1918 साली छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूरवरून या ठिकाणी आले होते. आणि अर्थातच त्यावेळेस ते संस्थान होतं, ते स्वतः ॲज अ राजे होते, ते एक राज्य चालवत होते कोल्हापूर संस्थान, आणि वेगवेगळ्या समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या डेव्हलपमेंटसाठी ते त्यावेळेस कार्य हे करत होते. ते या ठिकाणी आले, काही प्रतिष्ठित समाजातील मंडळींना त्यांच्याशी चर्चा म्हणजे त्यावेळेस झाली आणि त्यांच्या लक्षात असं आलं की बहुजन समाजातील विद्यार्थी हे या ठिकाणच्या परिसरामध्ये समाजा शिक्षणापासून वंचित आहेत आणि म्हणून त्यांनी त्या साली 2000 रुपयाची मदत दिली आणि सांगितलं की या ठिकाणी हॉस्टेल चालू करा.
शिक्षणाची दारं उघडी करा आणि रेसिडेन्शियल स्कूल त्या ठिकाणी म्हणजे एक बोर्डिंग त्या ठिकाणी चालू करण्यात आली. आणि आज त्या बोर्डिंगचं रूपांतर, ते लावलेलं छोटं रोपटं 1918 सालचं, आज 2025 साली इतक्या मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे मित्रांनो, की 125 युनिट हे अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेच्या अंतर्गत हे रन केले जातात.
नक्कीच.
त्यापैकी श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय की ज्या ठिकाणी अभियांत्रिकीचं त्याचबरोबर पॉलिटेक्निकचंही शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. ही शिक्षणाची संस्था, या शिक्षणाची म्हणजे पाळंमुळं ही त्यांच्या आशीर्वादामध्ये लपलेली आहेत, हे मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. आणि आपल्या महाविद्यालयाच्याकडं ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस मला असं अभिमानाने सांगावंसं वाटतं की आज अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये एकूण 7 वेगवेगळे अभियांत्रिकीचे कोर्सेस शिकवले जातात. त्याचबरोबर पॉलिटेक्निकचे 2 कोर्सेस, त्याच्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग आणि कम्प्युटर इंजिनिअरिंग हे 2 कोर्सेस शिकवले जातात. आणि टोटल इनटेक जी आहे, मी मगाशी सांगितलं की मोर दॅन 600 आता पहिल्या वर्षाची इनटेक राहणार आहे. आणि मला असं वाटतं की 4 वर्षाने कदाचित 3000 विद्यार्थी संख्या या कॅम्पसमध्ये ही राहील. आणि अतिशय सुंदर, प्रशस्त, इको फ्रेंडली, सर्व बाजूंनी वृक्षांनी वेढलेला, फुल ऑफ ऑक्सिजन असलेला, म्हणून मी तो शब्द वापरला की इको फ्रेंडली कॅम्पस आहे.
नक्कीच सर. हो.
विद्यार्थ्यांना अगदी एंट्री केली की इतकं प्रेझेंट वाटतं. हा फीडबॅक बऱ्याचशा पालकांचा आहे. ज्यावेळेस पालक मला इथं भेटायला येतात, मी सहज त्यांना विचारतो की कॅम्पस कसा वाटला, ते सांगतात सर तुमचा कॅम्पस म्हणजे एकदम गुरुकुल प्रकल्प आहे, एकदम गुरुकुल प्रकल्प आहे.
हो. नक्कीच.
मी जसं मगाशी आपण त्या गुरुकुल या शब्दाचा उल्लेख केला, त्या प्रकारचा एक वातावरण या ठिकाणी आहे.
सहसा
राहिला प्रश्न एज्युकेशन आणि एज्युकेशन बरोबर अदर ॲक्टिव्हिटीज, की ओव्हरऑल एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट त्या विद्यार्थ्याचं व्हावं या उद्देशानं हे विद्यालय काय करतं. अकॅडमिक तर एक्सलंट आहे, एक्सलंट इन्फ्रास्ट्रक्चर आहे, स्किल्ड एक फॅकल्टीज आहेत, हायली क्वालिफाईड फॅकल्टीज आहेत, डॉक्टरेट फॅकल्टीज आहेत. आणि सर्व ठिकाणी तुम्हाला बघितलं तर लेटेस्ट इक्विपमेंट्स, मग ते कम्प्युटर्स असतील किंवा काही डिजिटल इक्विपमेंट्स असतील त्या त्या अभियांत्रिकीच्या क्षेत्रातले, तर ते या ठिकाणी संपूर्ण 100% अवेलेबल करून दिलेले आहेत. नंतर पॉलिटेक्निकच्या बाबतीतही त्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी अवेलेबल करून दिलेलं आहे. आणि जसं मी म्हटलं की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास म्हणजे काय, तर त्याला बोलता आलं पाहिजे, त्याचे कॉन्फिडन्स लेवल वाढली पाहिजेत, त्याचं कम्युनिकेशन वाढलं पाहिजे आणि तो कुणाशीही कुठल्याही लँग्वेजमध्ये, ज्याला जी जी लँग्वेज येते त्यामध्ये तो स्ट्रॉंगली, बोल्डली हा बोलता म्हणजे कम्युनिकेट करू शकला पाहिजे.
स्वतःला रिप्रेझेंट करू शकला पाहिजे.
त्या उद्देशानं आपण वेगवेगळ्या प्रकारचे वर्कशॉप्स, इंडक्शन प्रोग्राम, सेमिनार्स किंवा फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम, त्याचबरोबर स्टुडंट डेव्हलपमेंट प्रोग्राम. आजसुद्धा तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक विभागामधून फॅकल्टीसाठी आणि स्टुडंटसाठी 6-6 दिवसाचे फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम आणि स्टुडंट डेव्हलपमेंट प्रोग्राम हे ऑनलाईन मोडमधून चालू आहेत. वेगवेगळ्या कंपनीमधले रिसोर्सेस पर्सन त्या ठिकाणी येतात, ते मार्गदर्शन करतात आणि नॉलेज शेअरिंग होतं. तर त्या प्रकारची ॲक्टिव्हिटीज ह्या महाविद्यालयामध्ये सातत्यानं आणि रेग्युलरली आणि कंटिन्युअसली ह्या चालूच आहेत. त्याचबरोबर इंडस्ट्रीयल व्हिजिट, म्हणजे पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल एक्सपोजर मिळावं त्या उद्देशानं सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरीली इंटर्नशिपचं ट्रेनिंगसाठी 1.5 ते 2 महिने हे इंडस्ट्रीमध्ये पाठवलं जातं. त्याचबरोबर ज्या इंडस्ट्रीज रिपीटेड आहेत आणि करिक्युलमशी त्यांचं साधर्म्य आहे, अशा इंडस्ट्रीजसाठी विद्यार्थ्यांच्या इंडस्ट्रियल व्हिजिट्स अरेंज केल्या जातात की जेणेकरून त्यांना प्रॅक्टिकल एक्सपोजर मिळतं. आणि आता तुम्ही म्हणाल की बुवा, तुमच्या इंजिनिअरिंगमध्ये पण डिग्री मिळते, बाकीच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पण तीच डिग्री मिळणार आहे, तर तुमच्या डिग्रीमध्ये किंवा डिस्टिंक्टिव्हनेस काय? विद्यार्थी मित्रांनो किंवा श्रोत्यांनो, मला खरोखर या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की या वर्षापासून स्पेशल सॉफ्ट स्किल ट्रेनिंग अशा प्रकारचे कोर्सेस पॉझिटिव्हली आपण इम्प्लिमेंट करतो आहोत, सेकंड इयर, थर्ड इयर आणि फायनल इयर. म्हणजे ज्यावेळेस तो विद्यार्थी फायनल इयरला येईल, त्यावेळेस तो प्लेसमेंट रेडी असेल, त्याला सर्व प्रकारचे स्किल हे त्याच्याकडे असतील, इम्पार्ट केलेले असतील, ते कल्टिवेट झालेले असतील and a final finish product, it will be made available in his final year, so that the company will find an opportunity to take the readymade product which will be directly sellable into the market. म्हणजे त्या कंपनीला त्याच्या ट्रेनिंगसाठी काही खर्च करायची गरज पडणार नाही. A readymade finish product, directly usable, it will be made available to the MNCs. म्हणजे अशा प्रकारचा अटेम्प्ट आम्ही ह्या वर्षापासून चालू करतो आहोत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला beyond syllabus, beyond curriculum knowledge देण्याचा प्रयत्नसुद्धा या निमित्तानं महाविद्यालयामध्ये हा पॉझिटिव्हली केला जातो. आणि म्हणून हे महाविद्यालय नॅक, जी नॅशनल असेसमेंट ॲक्रेडिटेशन काउन्सिल आहे, त्याच्याकडून ॲक्रेडिट झालेले आहे महाविद्यालय आहे. 5 वर्षाचं ॲक्रेडिटेशन आपल्याला ऑलरेडी या महाविद्यालयाला मिळालेलं आहे. नॅक झालं आहे म्हणजे it is of course following the quality norms. Recently आत्ताच ISO 9000:2015 हे ISO सर्टिफिकेटसुद्धा आपण महाविद्यालयाला हे मिळालेलं आहे. त्याच्यामुळं इनडायरेक्टली हे रिप्रेझेंट करतं की या महाविद्यालयामध्ये काहीतरी तर वेगळं आहे.
हो, नक्कीच.
काहीतरी तर वेगळं आहे. सो डेफिनेटली पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ह्या वेगळेपणाचा, विचार करणं खूप गरजेचं आहे. मुंबईमध्ये तेच एज्युकेशन आहे, पुण्यामध्ये तेच एज्युकेशन आहे आणि अहिल्यानगरमध्ये सुद्धा तेच एज्युकेशन आहे.
एज्युकेशन आहे.
पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी कन्फ्यूज व्हायचं अजिबात कारण नाही आहे अननेसेसरीली. कारण पूर्वीचा काळ होता तो डिफरन्शिएशन नव्हतं, परंतु आज मला असं वाटतं की असा कुठलाही फरक शिक्षणाच्या बाबतीतला किंवा इतर गोष्टींच्या बाबतीतला हा शहरी भागात असणाऱ्या महाविद्यालयांमध्ये आणि एक अर्बन एरियामध्ये असलेल्या महाविद्यालयांमध्ये किंवा ग्रामीण भागातल्या अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये राहिलेला नाही. म्हणजे you unnecessarily need not have to pay the higher amount of fees to the colleges. The same amount of saving you can do it and can give it for higher education, maybe for PG courses, for doing the PG courses or for the PhD courses किंवा आणखी काही एक्सलंट स्किल्स जे काही आहेत ते तुम्ही त्या पैशाच्या माध्यमातून हे मिळवू शकता. शिक्षण हे मला असं वाटतं पुण्यातही तेच दिलं जातं आणि मुंबईमध्ये तेच दिलं जातं आणि अहिल्यानगरमध्ये सुद्धा तेच शिक्षण मिळेल तुम्हाला की जे बाहेर अवेलेबल आहे. The only thing, the difference will be what? There may be a luxuriousness that may you observe it, which you may not observe it over here in Ahilyanagar.
Yes. Nagar.
But luxurious nowadays does not carry any value. The people's more focusing on the quality aspect and the knowledge aspect and not from the luxuriousness aspect point of view.
Sure.
Because company is not going to offer you just by observing you. They will offer you what is hidden in you, what kind of qualities that you possess.
Yes sir. Sure.
Based on those qualities only company is going to give you an offer, and not that just by your physical observation. But of course, at the same time, they will observe your physical health. So my friend, I am also insisting to you, to messaging to you or advising to you just to take care of your health also. Because if your health is good, definitely you will find more and more opportunities. You will find a freedom to collect the knowledge, provided your health should support. So from that point of view, also give equally care, take equal care of your health too. That is what is my suggestion, or I will say the message to all the जे काही श्रोते आहेत, जे काही विद्यार्थी मित्र आहेत किंवा पॅरेंट्स आहेत, या सर्वांना मी अशा पद्धतीचा मेसेज हा देऊ शकतो. आणि अहिल्यानगर किंवा जुनं अहमदनगर जिल्ह्यातलं one of the best engineering college, I will say, confidently I can say, because we are offering that quality to our student, that kind of infrastructure, that kind of quality we already have maintained, because If you do have that quality, at least 99% of the same that can be offered to the others.
Sure sir.
आणि तो कॉन्फिडन्स सांगतो की तुम्ही या महाविद्यालयाचा, की जे एका रिप्युटेड इन्स्टिट्यूटच्या मार्फत, जे की एका चांगल्या विश्वस्तांच्या माध्यमातून या ठिकाणी रन केलं जातं, अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचं हे इंजिनिअरिंग कॉलेज आहे. त्या ठिकाणी क्वालिटी ही कायम फर्स्ट प्रायोरिटीवर आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित या महाविद्यालयाचा विचार करा, या महाविद्यालयामध्ये या, तुम्ही विद्यार्थ्यांशी बोला, शिक्षकांशी बोला. If possible, you even can come to me and we can have a discussion, can have a dialogue. तेव्हा ही एक एक्सलंट महाविद्यालयाची अपॉर्च्युनिटी अहिल्यानगरमध्ये या निमित्तानं मी म्हणेल की अवेलेबल झालेली आहे. तेव्हा सर्व जे काही 12वीचे विद्यार्थी आहेत, त्यांनी ज्यावेळेस आपण अभियांत्रिकीचा विचार करू, तर I am insisting to you to give the first preference to this college because it is distinctively different than other engineering colleges. I don't want to take the name of other engineering colleges. They are equally good, but what we are providing it to the student is little bit more than the others. That confidently I can say here in this interview.
नक्कीच सर, ही सगळी इन्फॉर्मेशन आणि ही सगळी सुंदर अशी माहिती ऐकून विद्यार्थ्यांच्या मनात एक मोटिवेशन आणि आपल्या कॉलेजबद्दलची एक जागरूकता आपण म्हणू शकतो की त्यांना भेटेल. धन्यवाद सर, तुम्ही आज एवढ्या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्या, तुमच्या जर्नीबद्दल, कॉलेजबद्दल असतील, संस्थेबद्दल असतील. आम्हाला खूप नवीन गोष्टी तुमच्या या संवादामधून आम्हाला भेटल्या. तर ही अशी एक नवीन ज्ञानाची ज्योत आमच्या अंगणामध्ये तुम्ही लावल्याबद्दल खरंच खूप खूप आभार.
संवाद महाराष्ट्र हा जो जो यूट्यूब चॅनल आहे, त्याची तुम्ही संपूर्ण जी टीम आहे अति सुंदरपणे काम करतायत आणि मला असं वाटतं की निश्चितच याचा फायदा हा समाजाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळण्यासाठी निश्चित होईल. आमच्या महाविद्यालयाची माहितीसुद्धा वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात समाजाच्या स्तरापर्यंत ही जाईल. तेव्हा त्याबद्दल आणि तुम्ही आम्हाला जी संधी उपलब्ध करून दिली, आमचं मनोगत व्यक्त करण्याची संधी जी दिली तुम्ही या निमित्तानं आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने मी प्राध्यापक डॉक्टर YR Kharde, प्राचार्य, श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय, नेप्ती, अहिल्यानगर या तुमच्या टीमचं खूप खूप आभार मानतो.
आम्ही
आपणास धन्यवाद देतो, खूप खूप शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
Thank you sir. Sir, तुम्ही ही अशी एक नवीन ज्ञानाची ज्योत आमच्या अंगणामध्ये लावली, त्याबद्दल खरंच तुमचा धन्यवाद. आणि संवाद महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरून ही ज्योत घराघरापर्यंत आणि प्रत्येक राज्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक गोष्टीमध्ये आणि महाराष्ट्रात नक्कीच ज्योतीचा प्रकाश दरवळेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते.
खूप खूप तुमचे सर्वांचे, संवाद महाराष्ट्राच्या या टीमचे खूप खूप धन्यवाद आणि सर्व विद्यार्थी मित्रांना महाविद्यालयाच्या वतीनं आपल्या पुढील भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.